आपण पाहत आहात महाराष्ट्र टुडे न्यूज. नांदेड उत्तर मतदारसंघाचे शिवसेना आमदार बालाजी कल्याणकर यांच्या गाडीवर दगडफेक करून काचा फोडण्यात आल्या. अर्धापूर तालुक्यातील देगाव कुराडा येथे रविवारी दुपारी ही घटना घडली. दरम्यान मराठा आंदोलकांनी ही दगडफेक केली असावी असा संशय आहे. नांदेड उत्तर विधानसभा मतदारसंघाचे शिवसेना आमदार बालाजीराव कल्याणकर हे रविवारी 17 मार्च रोजी अर्धापूर तालुक्यातील देगाव कुराडा येथे एका लग्न समारंभासाठी गेले होते. दुपारच्या वेळी लग्न मंडपाबाहेर उभ्या असलेल्या MH 16 BC 7771 या गाडीवर एक मराठा लाख मराठाच्या घोषणा देत अज्ञातांनी दगडफेक करून काचा फोडल्या आहेत. यावेळी गाडीत आमदार अथवा चालक नव्हता, यामुळे कोणालाही दुखापत झाली नाही. यापूर्वी काही आमदार खासदारांना मराठा समाजाच्या रोषाला सामोरे जावे लागले होते. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट.